नमस्कार, मी Prashant Kadam. आजचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवताना खरं तर मनाला वेदना होत आहेत. सलग दहा वर्ष देशाचे जे पंतप्रधान होते, ज्यांनी दोन मोठ्या आर्थिक संकटातून देशाला बाहेर काढलं, आर्थिक सुधारणांची वाट दाखवली, त्या डॉक्टर manmohan singh यांची अवहेलना त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा थांबलेली दिसत नाहीये. आज दिल्लीतल्या निगमबोध घाटावरती त्यांच्यावरती शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. खरं तर जे देशाचे माजी पंतप्रधान असतात, व्ही I P असतात, त्यांच्यासाठी दिल्लीतल्या राजघाटावरती अंत्यसंस्कार होतात आणि नंतर त्या जागेवरती एक त्यांचं छोटंसं स्मारक पण बनतं. अशाच पद्धतीची विनंती की राजघाटावरती त्यांच्या अंत्यसंस्काराला जागा मिळावी ही काँग्रेसनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केलेली होती, पण ती वेळेत मान्य झाली नाही. अगदी रात्री उशिरा त्याच्या संदर्भात एक पत्र काढण्यात आलं आणि सांगितलं गेलं की manmohan singh यांच्या स्मारकासाठी योग्य जागा जी आहे ती शोधली जाईल, त्याच्यासाठी वेळ लागेल आणि त्यामुळं तोपर्यंत त्यांचे अंत्यसंस्कार जे आहेत ते निगमबोध घाटावरती करण्यात यावेत. आता निगमबोध घाट हा दिल्लीतला सार्वजनिक स्मशान घाट आहे. तिथं जवळपास रोज शंभर दोनशे अंत्यसंस्कार होत असतील आणि त्याच ठिकाणी शेवटी manmohan singh यांना जागा या सरकारनं दिली. किती संकुचितपणा आहे बघा. याच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळामध्ये दोन हजार अठरामध्ये देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं निधन झालेलं होतं. दोन हजार अठरामध्ये त्यावेळी या दिल्लीतल्या राजघाटावरती वाजपेयींच्यासाठी एक तिथं त्यांचे अंत्यसंस्कार झाले आणि ज्या ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार झाले तिथंच अटल स्मृती नावाचं एक सात एकरामधलं स्मारक जे आहे ते बनवण्यात आलं. आता मोदींच्याच कार्यकाळामध्ये जेव्हा काँग्रेसच्या पंतप्रधानांचं निधन होतं, डॉक्टर manmohan singh यांच्या सारख्या एका मोठ्या दृष्ट्या अर्थतज्ञाचं निधन होतं, त्याच्यानंतर मात्र त्या राजघाटावरती त्यांना जागा मिळत नाही. सोबतच आज जो अंत्यसंस्कार सोहळा पार पडला, अंत्यविधी पार पडले, त्या अंत्यविधीसाठी शेकडो नागरिक दिल्लीत आलेले होते. सगळ्यांनी जड अंतःकरणाने त्यांना निरोप दिला, पण या अंत्यसंस्काराचं साधं कव्हरेज सुद्धा दाखवण्याची दूरदर्शन किंवा इतर कुठल्या चॅनलनं हिंमत केली नाही. त्यांना नेमके कोणाचे आदेश होते की ज्यांच्या आदेशावरून सरकारी चॅनल्सनं या अंत्यसंस्काराचं प्रक्षेपण टाळलं, याचं उत्तर खरं तर मिळायला हवं. इतर किती नको त्या गोष्टी या सरकारी चॅनलवरनं सध्या दाखवल्या जातात, पण डॉक्टर manmohan singh यांच्या अंत्यविधीबाबत मात्र तेवढी उदारता का नाही दाखवू शकलो आपण?
दुसरीकडे पाकिस्तानमधल्या ज्या मूळ गावामध्ये डॉक्टर manmohan singh यांचा जन्म झालेला होता त्या दाह गावामध्ये त्यांचं जे जुनं घर आहे ते जतन करण्याची घोषणा तिथल्या गावकऱ्यांनी केलेली आहे. पी टी आयनं त्याच्या संदर्भातली एक बातमीसुद्धा दिलेली आहे. म्हणजे जो व्यक्ती आपल्या मातीमध्ये जन्मला त्याच्याबद्दल काहीतरी आठवण म्हणून करावंसं वाटलं आणि आपल्याकडं मात्र त्याच्यावरून इतके वाद आणि इतकी संकुचित वृत्ती जी आहे ती दाखवली जाते. लक्षात घ्या की म्हणजे महाराष्ट्रातलं सुद्धा एक उदाहरण आहे की ज्यावेळी आनंद दिघेंसारखा एक छोटा नेता त्या काळी म्हणजे शिवसेना एवढी मोठी पण नव्हती, ते गेल्यानंतर त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं आणि त्या काँग्रेस सरकारनं दिघेंसाठी ठाण्यातल्या भर वस्तीमधली एक जागा तिथं स्मारकासाठी म्हणून दिलेली होती. आणि म्हणजे काँग्रेसच्या काळामध्ये दिघेंना एवढा न्यायसुद्धा मिळू शकतो, पण तो manmohan singh यांना मात्र मिळू शकत नाही. आता राजघाटावरती खरं तर पहिली समाधी झाली ती राष्ट्रपिता mahatma gandhi यांची आणि तिथून नंतर मग देशाचे जे सगळे महापुरुष आहेत, जे माजी पंतप्रधान आहेत त्यांची स्मारकं तिथं झालेली आहेत, तिथंच अंत्यसंस्कार झालेले आहेत. जवाहरलाल नेहरू यांचं स्मारक तिथं शांतिवन म्हणून आहे. लालबहादूर शास्त्री यांचं स्मारक जे आहे ते सुद्धा तिथं विजयघाट म्हणून आहे. इंदिरा गांधींचं शक्तिस्थळ आहे. अर्थात एक कॉन्ट्रोवर्सी झालेली होती ती नरसिंहराव यांच्या बाबतीत, ज्यावेळी त्यांचं पार्थिव जे आहे ते दिल्लीऐवजी हैदराबादला पाठवण्यात आलेलं होतं आणि पंतप्रधान मोदी असतील किंवा भाजप नेते वारंवार या गोष्टीचा उल्लेख जे आहेत ते करत आलेले आहेत. पण जो अपमान नरसिंहराव यांचा तेव्हा काँग्रेसनं केला असेल तोच तुम्हाला पुन्हा नेमका का करायचा आहे हा प्रश्न आहे. खरं तर या स्मारकावरती जागा देण्यासाठी इतकी म्हणजे त्याच्यामध्ये वेळ काढायची सुद्धा गरज नव्हती. देशाचे माजी पंतप्रधान म्हणून आणि इतक्या सुधारणांचे जनक म्हणून त्यांच्यासाठी एक थोडीशी जागा जी आहे ती असायला हवी होती. एकीकडे पंतप्रधान मोदी असतील, भाजपचे इतर नेते manmohan singh यांच्या निधनानंतर भल्या मोठ्या पोस्ट करतायत, पण दुसरीकडे एक स्ट्रॅटेजी बघा, त्यांच्याच वर्तुळातले काही नेते, याच्यामध्ये राजीव चंद्रशेखर यांचा समावेश आहे, इतर काही नेते आहेत, ते मात्र जाणून बुजून manmohan singh यांच्याबद्दल काही वेगळ्या गोष्टी, अपप्रचार, निधनानंतर सुद्धा काही तक्रारी करणं या गोष्टी चालू आहेत. आणि त्यामुळं एक प्रकारे त्यांच्या प्रतिमेचं हनन करण्याचा आणि ते देखील मृत्यूनंतर सुद्धा करण्याचा हा एक छोटा प्रयत्न आहे. खरं तर अशा प्रयत्नांनी महापुरुषांची मनातली जागा जी आहे ती कमी होत नसते. डॉक्टर manmohan singh यांनी त्यांच्या अर्थतज्ञ म्हणून भूमिकेतून, नंतर पंतप्रधान म्हणून भूमिकेतून जे काही देशाला दिलेलं आहे त्याचं स्मरण नक्कीच या देशवासियांना ठेवावं लागेल. पण हा जो एक वाद झाला त्या वादानं विनाकारण मात्र त्यांच्या म्हणजे खरं तर manmohan singh तर गेलेच, पण त्यांच्यासोबत या सरकारचा कोतेपणा जो आहे तो उघड होताना दिसतोय. आणि एक लक्षात घ्या की manmohan singh हे देशाचे पहिले शीख पंतप्रधान होते, अल्पसंख्याक समुदायातून आलेले.
आणि त्यांच्याबद्दल हा असा भाव जो आहे तो दाखवला जातो, ज्याच्याबद्दल आता केवळ काँग्रेसच नव्हे तर इतर विरोधी पक्षनेते सुद्धा बोलू लागलेले आहेत. म्हणजे एकीकडे एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या शीख दंगलीवरून काँग्रेसवरती उठता बसता टीका करायची, पण त्याच शीख पंतप्रधानाला न्याय देताना मात्र ही अशी छोटी बुद्धी जी आहे ती या सरकारकडनं दाखवली जाते. आता जेव्हा स्मारकासाठी जागा देऊ असं सरकार म्हणतंय त्याच्यानंतर तरी किमान ती एक उचित जागा असेल आणि त्यांच्या आजवरच्या कारकिर्दीला सन्मान देणारं एखादं स्मारक सरकारच्या हातून घडेल एवढीच अपेक्षा करूयात. पण या सगळ्याबद्दल जी वागणूक सरकारनं त्यांना दिली त्याच्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.